चला बघा, दिवाळी आली, हे करा, ते करा, ते करा, सर्वीच काही हौस राहते करायची. बघा, आम्ही कलर मारायला काढलेलं आहे, फक्त बाहेरच्या भागाला, घरात मारलेला आहे. फक्त बाहेरच कोरं होता ना, मग बाहेरच मारतोय. पहिले तर सफेदच मारतोय एक हात, नंतर मग दुसरा हात दुसरा कलर कोणता मारतोय काय माहिती राकेश नंतर. आता तर सध्या पांढराच मारतोय पहिले पहिले. चला तर मग आता काही हे गोड धोड बनवण्याचं. आज तर आम्ही शंकरपाळे बनवले, फक्त शंकरपाळेच बनवले मी, दुसरं काही नाही. न उद्याला बनवणार आहे आम्ही शेव आणि चिवडा, उद्याला बनवू. चला, पहिलाच दिवस शंकरपाळे पाडायची सुरुवात केली. 2 किलोचे शंकरपाळे बनवायचे मला इथं. हे बघा, 2 किलो मी मैदा घेतलेला आहे इथं आणि त्याच्यामध्ये पूर्ण एक पावशेरभर, म्हणजे मोठी वाटी भरून एक पावशेर तूप बरोबर मावलं त्याच्यामध्ये, तेवढं मी तूप टाकलेलं आहे आणि अर्धा किलो साखर प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. पूर्ण अर्धा किलो साखर 2 किलो मैद्याला मी इथं टाकलेली आहे. आता खूप छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण असं एकसारखं करून घ्यायचं त्याला, एक जीव पूर्ण होईपर्यंत, कारण की बारीक बारीक गिठोडा नाही राहू द्यायच्या. आणि आता आम्ही दुधामध्ये भिजतोय, मला दुधामध्येच आवडतं हे मैदा भिजायला. काही जास्त दूध लागत नाही, फक्त अर्धा लिटर दूध. 2 किलो मैद्याला फक्त अर्धा लिटर दूधमध्ये भिजलं जातं ते आणि खूप छान मस्त शंकरपाळे येतात, मऊ खुसखुशीत आणि लहरवाले, खूप मस्त असं लहरवाले, पुड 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 पुडवाले लहर येते आणि खायला पण खूप मस्त अशी म्हातारी आजीसुद्धा खाऊन घेईल एवढे नरम शंकरपाळे येतात ते. हे बघा, सर्व काही दूध, अर्धा लिटर दूध पूर्ण लागून गेले 2 किलो शंकरपाळ्यांना. आता खूप छान मस्त असं भिजून एक गोळा करून ठेवून देणार आहे मी. हे बघा. बघा, दोन गोळे तर छायाताईनीच भिजले. एक गोळा भिजून बघा तिकडच्या साईडला ठेवलेला, तुम्हाला दिसतोय का? आणि हा एक गोळा आता भिजता येते. दोन गोळे भिजले छायाताईने आणि आता मी तर तळायलाच बसलेली आहे ना मग. आणि हे बाकी जण ते कापतायत, कोणी लाटतंय, कोणी कापतंय. हे बघा, आणि माझ्याकडे देत आहे मस्त तळायला.
आता इथं तीन जणांचे तळले गेले, आता हे एकच जणांचे बाकी. मग झाले आमचे शंकरपाळे. 3:30 वाजेचे बसलेलो होतो आम्ही. 5 वाजेपर्यंत आमचे सर्व काही झालं होतं. 5:30 वाजता सर्व काही आवरलं गेलं. मग ज्याच्या त्याच्या घरी चाललं गेलं. घरी येऊन मी स्वयंपाक केला. मग खूप थकून गेली होती, मग रेसिपी काय दाखवली नाही तुम्हाला. चला तर मग, कसे आहात तुम्ही? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा जावो. या दिवाळीला फराळ करायला आमच्या गावाला नंदुरबारला. नंदुरबारला राहते मी. चला, इथे काय सर्व काय आम्ही चार जणी मिळून बनवतोय शंकरपाळे. सिलेंडर पण आम्ही चार जणींनी भरून आणलं. आणि आता कोणी पीठ भिजलं, कोणी लाटले, कोणी कापले, असं चारी जण मिळून आम्ही सर्व काही करून घेतोय. आमच्या गल्लीतल्या बाया खूप छान मस्त आहेत. आम्ही सर्व काही मिळून मिसळून करून घेतो. आणि बघा, आता दोन जणांचे तर तळले गेले, चार जणांचे आहेत आम्ही, आमचे दोन जणांचे तळले गेले. आता हे माझे तळले जाते. हे बघा, हे असे तळतोय आम्ही. हे बघा, छान मस्त असं लयरवाले खूप छान मस्त शंकरपाळी येते. हे एक जणांचे, असे सर्वजण मिळून हे दोन जणांचे तळले गेले. आता हे माझे आणि शेवटी अजून एक जणांचे बाकी.
It's alright. It's alright. It's alright.